ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात फोर के समाचार. कामोठ्यातील अनेक प्रायव्हेट प्ले स्कूल सार्वजनिक जागांवर अतिक्रमण करून त्याचा खाजगी वापर करत असल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. विशेषतः दुकानासमोरील मोकळ्या जागा, सोसायटीसाठी राखीव जागांवरही या शाळांनी झुले, गेट्स, रंगीत बोर्ड्स व अडथळे उभे करून जणू त्या जागेचा ताबा घेतल्याचे चित्र दिसून येते. कामोठेमधील अनेक सेक्टरमध्ये प्ले स्कूल्स आहेत. ही शाळा ज्या दुकानात सुरू आहेत त्या दुकानाच्या मर्यादेपेक्षा जास्त जागा व्यापून पसरल्याचे स्पष्ट दिसते. काहींनी स्टीलचे गेट उभारले आहेत. काही ठिकाणी झुला, खेळणी, स्लाइड लावून मुलांच्या खेळासाठी जागा तयार केली आहे. काही शाळांनी तर थेट बोर्ड लावून स्कूल प्रिमायसेस असे घोषित करत रस्ता अडवला आहे. सार्वजनिक जागा खाजगीकरणाचा प्रयत्न. या अतिक्रमणामुळे नागरिकांना चालण्यासाठीचा पदपथ बंद होतो. सोसायटीमधील रहिवाशांना आपलीच जागा वापरण्यास अडथळा निर्माण होतो आणि वाहनचालकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. सार्वजनिक जागा ही सर्वांची मालमत्ता आहे. ती खाजगी संस्था आपल्या हक्काची समजून वापरत असतील तर याला अतिक्रमणच म्हणावे लागेल, असा सूर नागरिकांतून व्यक्त होत आहे. नियम काय सांगतात? सार्वजनिक मालमत्तेचा वापर कोणत्याही खाजगी संस्थेला केवळ तात्पुरत्या परवानगीशिवाय करता येत नाही आणि परवानगी दिली तर त्याच्या स्पष्ट अटी असतात. जागा अडवणे, अडथळा निर्माण करणे किंवा इतरांच्या हक्कात हस्तक्षेप करणे हे नियमबाह्य आहे.